दिग्रस शहरात घंटीबाबा यात्रेला आजपासून भव्य सुरुवात. VadvawalaJeen परिसरात पूजा अँम्युजमेंटचे थाटात उद्घाटन. दिग्रस शहरातील श्रद्धा, भक्ती आणि उत्साह यांचा संगम असलेली महान तपस्वी संत श्री घंटीबाबा यांची यात्रा आजपासून भव्य थाटामाटात सुरू झाली आहे. दरवर्षी GhantibabaMandir ते लाठीवाला पेट्रोल पंप या पारंपरिक मार्गावर ही यात्रा भरवली जात होती. मात्र यंदा वाहतूक व्यवस्था, नागरिकांच्या सोयीसुविधा आणि कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन यात्रेचे ठिकाण बदलण्यात आले. GhantibabaMandir परिसरासह या वर्षीची यात्रा प्रथमच VadvawalaJeen परिसरात आयोजित करण्यात आली. आज दिनांक 16 ऑक्टोबरला सायंकाळी 7 वाजता VadvawalaJeen परिसरात पूजा अँम्युजमेंटचे थाटात उद्घाटन संपन्न झाले. दिग्रस शहरातील राजकीय, सामाजिक पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते या यात्रेला शुभारंभ करण्यात आला. यावर्षी पूजा अँम्युजमेंटचे व्यवस्थापन विशेष लक्षवेधी ठरणार. संपूर्ण परिसरात सुंदर सजावट, लाइटिंग आणि भक्तिपूर्ण संगीताचे वातावरण तयार करण्यात आले. यात्रेच्या निमित्ताने विविध मनोरंजनाचे साधनं उभारण्यात आले. नवनवीन पाळणं, झुले, मिनी ट्रेन, बाल मनोरंजन साधने, विविध वस्तूंची दुकाने, स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, खेळणी आणि वस्त्र प्रदर्शन हे यात्रेचे मुख्य आकर्षण ठरत आहेत. दिग्रसकरांसाठी ही यात्रा यंदा एक नवीन अनुभव ठरत असून VadvawalaJeen परिसरात प्रथमच अशा प्रमाणात सुसज्ज आणि सुरक्षित यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांसाठी पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था, पोलिसांचा सुरक्षा बंदोबस्त तसेच स्वच्छता आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील लोक या यात्रेचा आनंद घेत आहेत. श्रद्धा, संस्कृती आणि मनोरंजनाचा संगम झालेली ही यात्रा दिग्रसच्या सामाजिक व धार्मिक एकतेचे प्रतीक ठरली आहे. एकंदरीत पाहता VadvawalaJeen परिसर यात्रेच्या प्रकाश, संगीत आणि भक्तिभावाने उजळून निघाला आहे आणि दिग्रसवासियांना यंदा नव्या ठिकाणी नव्या स्वरूपातील भक्ती आणि आनंदाचा महोत्सव अनुभवायला मिळत आहे.